मी स्वप्नाली नितीन शेवटे. मी राजीव गांधी नगर येथे राहते. प्लॉट नंबर 226, 227 येथे मी राहते. गेल्या एका वर्षापासून ड्रेनेजचं काम चालूच आहे. अजून ते काम पूर्ण केले नाही तिने. ती ड्रेनेजचं काम तसंच अर्धवटच आहे. पाणी सगळं ड्रेनेज मधलं बाहेर येऊन घरासमोर थांबलेलं आहे. घरासमोर एवढं मच्छर झाले तर ते झाले, घरातले सगळे लोक आजारी पडले. तर ते पाणी तसंच थांबलेलं आहे. महानगरपालिकेचे लोक येतात, बघतात आणि तसेच जातात. आतापर्यंत काहीच ऍक्शन त्यांनी घेतलेलं नाही. त्यांनी म्हणाले की हेच लास्ट पॉइंट आहे, हेच लास्ट पॉइंट आहे. याच्या पुढं काहीच नाही का? हे पाणी आम्हाला असंच आता त्रास देणार आहे का? मग महानगरपालिकेचं हे काय जबाबदारी आहे? आम्ही इथे राहाव का नाही? ग्रामीण लोकांचं अजून परिस्थिती चांगलं, आमचं इथं सिटीमध्ये राहून इतकं परिस्थिती खराब आहे ना, काय सांगावं. आणि इथं आम्हाला जायला यायलाच रस्ता नाही आहे. इथं भाडेकरी राही नाही, ती घरं सोडत जायला ती. एवढं मच्छर झाले, डेंग्यू, मलेरिया सगळं एवढं उलटा यायला ती, ताप येऊन पडायले ती. सगळे घरातले लोक सगळे आजारी पडलेले आहेत. हे कोण जबाबदारी घ्यावं?
येते ते जात होते. अजून काय नाही मम्मीला.
आमच्या घरातल्या कोणत्याही सदस्यांना काही सुद्धा झालं तर महानगरपालिका जबाबदार ठरणार.
ह्याच्या अगोदर तुम्ही कुठं तक्रार दिलं का?
हो, दिलं. महानगरपालिकेला पत्र लिहून दिलं, सगळं केलं. तिने काहीच ऍक्शन घेतले नाही. ती अजून नंतर ना अजून तसंच आम्ही सतत ठेवलं नाही. एक चार जण आले, येऊन बघून गेले, ते काहीच केले नाही.
बरं, ह्याच्या अगोदर पाणी कुठं जात होतं हे?
पहिले तिकडे जात.
तिकडे जात होतं. जे कोणाचं जागा आहे ना, त्यांनी तिथं बर टाकलेत. बर टाकून ते रस्ता तिथेच बंद केलेत.
हे जागेचे संबंध येते, तुमच्या घरासमोरचा रस्ता जो आहे पहिला होतं.
हा, होत.
समोर जे घर दिसतंय तुम्हाला, मला ते समोर जे घर दिसतंय ते घर कुणाचं आहे?
हे वाट कसं आहे, काय नाही आहे, त्यांना कसं केलं ते ड्रेनेज लावले. ते ड्रेनेज चालू केल्यापासून आमच्या घरासमोरच बंद केले आणि सगळं राडा घरासमोर उभारले तर चांगलं दिसते का?
ड्रेनेज पहिल्याच आहे का ते घर पहिल्याच आहे?
घर पहिलेच आहे.
घर पहिल्यापासून आहे.
वाट कुठं आहे? ते ड्रेनेजचा काय संबंध आहे कुठं? आता वाटच नाही आहे. सगळं आमच्या घरासमोरच बंद केलेलं आहे.
बंद केलं. हा, बंदच केले होते ना. काय कसं करायचं?
नाही, ह्याच्या अगोदर पहिला ड्रेनेज नंतर झाले, घर पहिला झाले. घर कुणाचं आहे?
घर पहिले ते इथं होतं.
काय नाव आहे त्याचं?
फारुख शेख पहिल्यापासूनच.
फारुख शेख आहे त्यांचं नाव.
हा, नाही ना.
हा, लाईन न बघता ड्रेनेज केलेत महानगरपालिकेने. घरापासून काय अडचण नाही. आम्ही पण राहत होतो आमच्या मामाच्या घरात. आमचे लेकरं लहान आहेत, बिमार पडालेत म्हणून आम्ही तिकडे गेलो.
घरामध्ये.
राहत होतो, त्याचं अडचण नाही तुम्हाला, मग पाणी कसं करून द्या, मग महापालिका कुठून करून देणार?
रस्ताच नाही ना तिकडे, तर कसं होणार ते? आमचं घर पहिल्यापासूनच आहे तिकडं. महानगरपालिकेने ड्रेनेज केलं ते.
राडा झालेले ड्रेनेज कसंच
बरोबर ड्रेनेज केलेच नाही.
महानगरपालिकेचे ती जाते, ते काय कामाला आहे का धंदा नाही.
बिराजदार मॅडम. आम्ही महानगरपालिकाला वारंवार सांगितलं, त्यांनी काही सुद्धा ऍक्शन घेत नाही. मग आम्ही बिराजदार मॅडम कडे आता सांगितलं, त्यांनी येऊन बघायला येतं. जर बुधवारपर्यंत इथं कोणी आले नाहीत, बघितले नाही, तर आम्ही गुरुवारी सकाळपर्यंत आम्ही महानगरपालिकेला मोर्चा येऊन येणार.
मोर्चा घेऊन येणार?
हो.
महापालिकेने येऊन करून दिलं तर?
आम्ही बसणार, ठीक आहे, करायला म्हणून आम्ही बसणार. जर तिने नाही काही ऍक्शन घेतले तर आम्ही मोर्चा काढणार.
मग इथं तुम्हाला बिराजदार मॅडमकडे जावं म्हणून कोण सांगितलंय?
ते असं सांगितलं का इथं राहतात म्हणून सांगितले ते, त्यासाठी नंबर बी दिले ते ना, दिले ते नंबर बी. त्यासाठी ते तक्रार केले तर कोण बी येते ते जाते, ते करायला तयार नाही. आता उलट्या ते सगळं चालले ते लेकरा बाळाला.
पुढं सगळं ड्रेनेज बसवलं ते आणि पुढचा विचार त्यांनी केलाच नाही महानगरपालिका. हे कुठं पाणी जात आहे आणि कुठं व्यवस्थित करावं का नाही. आता सगळं गटारा भरले त्यांच्या घरासमोर. लहान लहान 5-6 पर्यंत लेकरं आहे ते आणि आजारी 2-3 वेळा दवाखान्याला घेऊन गेलो त्याला डेंग्यू मच्छर चावून.
कोणीच नाही ते.
उगा नावाला ड्रेनेज बांधल्यासारखं बांधून ठेवले ते, त्याचा काहीच उपयोग नाही.
ड्रेनेज मध्ये आज तुम्हाला तुमचं मत आहे की ड्रेनेज मध्ये केलं केलेलं नाही?
हा, केले नाही.
त्याच्यामुळे ते पाणी पाझरून वर यायला लागले.
हा.
इकडचं लोक व्यवस्थित चांगलं त्यांनी गटरमध्ये पाणी सोडलेलं आहे, पाणी सोडलेलं आहे त्यांनी. आणि पुढचा विचार महानगरपालिका करावं का नाही, कुठं जायचं पाणी, कुठं जाते ते, कुठं नाही. हे घराला लेकरं घराचं दुसऱ्याच्या घरासमोर राडा बसते, हे काहीच नाही आहे त्यांना. ते ड्रेनेज बसले म्हणले तर बसवले आणि पुढचा विचार करावा का नाही महानगरपालिका लोक, तुम्ही सांगा. आमच्या घरालाच प्रॉब्लेम आहे जास्त.
तुम्ही बुधवारपर्यंत वाट बघू ना.
हा, बुधवारपर्यंत वाट बघतो आणि गुरुवारी मोर्चा काढणार आहे.
बुधवारपर्यंत
मोर्चा घेऊन जायचं बघा.
कुठं घेऊन जाणार आहे तुम्ही?
महानगरपालिकाला.